रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णै बंदरातील मच्छीचे दर कडाडलेत. हॉटेल व्यावसायिकांनी थालीचे दर वाढवल्याने खवय्ये पर्यटक निराश झालेले तरीही मच्छीवर ते ताव मारताना दिसत आहेत. पर्यटकांचं समाधान करण्यासाठी हॉटेल व्यावसायिक प्रयत्न करत, मात्र बंदरात मासे महाग मिळत असल्याने पर्यटन व्यावसायिकांची मोठी अडचण निर्माण झाली आहे. पापलेट थाळी 700 रुपये, सुरमई थाळी 500 रुपये, बांगडा थाळी 400, कोळंबी थाळी 500 असे दर लावले जात आहेत. हर्णै बंदरातील मच्छीला मागणी वाढली आहे, मात्र बोटींना मासे मिळत नसल्याने बंदरात मच्छीचा तुटवडा निर्माण झाला आहे. त्यामुळे मच्छीचे दर वाढले आहेत. बंदरात मच्छीचे दर वाढल्यानं पर्यटन व्यवसायाला मोठा परिणाम दिसून येत आहे.
रेट आहे सध्या सुरमईचा रेट आहे 1000 रुपये किलोनी आहे. पापलेट आहे 500 रुपयाला एक जातो. बांगडा जातो एक 100 रुपयाला एक 5 बांगड्या मिळतात. बाकी मग कोळंबी वगैरे आहे, कोळंबी पण महाग झाली आहे. आता पूर्वी दर होते, हाच पापलेट होता तो 150 रुपयाला मिळत होता, तो आज 500 रुपयाला आहे. सुरमई जी आहे ती सुरुवातीला आहे, म्हणजे सीझन सोडून सुरमई होती 700-800 रुपये किलोनी असायची, आज तीच 1000 रुपयांनी झालेली आहे. बाकी बांगडा वगैरे जे आहेत ते रेग्युलरच आहेत, थोडंसं वाढलेला आहे भाव त्याचा. कोळंबीचा एक थोडा वाढलेला आहे भाव. फ्रायला वगैरे आणि तवा फ्राय, कोळंबी फ्राय, कोळंबी कोळीवाडा यांना आणि सुरमईची करी यासाठी खूप लोकांची मागणी आहे सध्या. पर्यटक खूप निराश आहेत. सकाळी आज कस्टमर आले ते मच्छी घेऊन, म्हणजे जो पापलेट खाणारा माणूस आहे तो सुरमईवरती आला आहे, जो सुरमई खाणारा आहे तो बांगड्या आणायला लागला आहे. म्हणजे दर एवढे वाढलेले आहेत की तो खाली खाली येत चालला आहे. म्हणजे ज्याला पापलेट खायचा तो पापलेट खाऊ शकत नाही आहे, ज्याला सुरमई खायची तो सुरमई खाऊ शकत नाही आहे सध्या. त्यामुळं लोक सध्या जास्तीत जास्त जे मासे मिळतील ते घेऊन येतात आणि आपलं हे.
रेट जरा थोडासा जास्ती असल्यामुळे पर्यटक तरी पसंती करतात आहे. तरी आम्हाला अपेक्षा आहे संध्याकाळपर्यंत की गर्दी वाढेल इथे किंवा मासे संपे.
बांगडा, बोंबील हे प्रकारचे जास्त मच्छी. आता सरांनी तर सकाळीच फिश वगैरे सर्व स्टॉक करून ठेवला इथे. परत ते संध्याकाळी आता दुपारी आता कस्टमर जेवून गेले अर्धा रूमचे. परत आत्ता थोड्या वेळाने परत ऑर्डर आहे, ते लावून ठेवलेलं आहे फिश वगैरे सर्व. आणि सुरमई, पॉपलेट, प्रॉन्सला खूप मागणी आहे इथं.